थंबनेल बघून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल ना की बापरे, कोण हा नवीन पाहुणा असेल. अहो, खरंच एक मेंबर माझ्या घरात ॲड झालेला आहे आणि त्याला मी खरोखर नऊ महिने सांभाळलेला आहे आणि त्याची काळजी घेतलेली आहे, त्याबरोबर त्याच्याकडनं शिकलेली आहे आणि मग मला वाटतं की आता तो पाहुणा तुमच्यासमोर सादर करण्यास काही हरकत नाही. तर तुमची उत्सुकता जास्त शिगेला न टांगता मी सांगत आहे की तो पाहुणा कोण आहे. तर हॅडँग, की हा पाहुणा आहे माझा फ्रीज. थांबा थांबा थांबा, कुठेही जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल की चल हिने फ्रीज घेतलं, यात काय नवीन सांगते, तर खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे फक्त फ्रीज पुरती मी घेतलाय म्हणून हा व्हिडिओ नाही, तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होणार आहे. जे फ्रीज घेणार आहेत त्यांना देखील आणि ज्यांच्याकडे फ्रीज आहे त्यांना देखील फायदा होणार आहे. कसा आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कळेलच. आता आपण ना माझ्या फ्रीजबद्दल आपण बोलूया. होण्यापूर्वी आता एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की फ्रीज निवडताना कुठला फ्रीज निवडावा. म्हणजे मी कंपनी तर नाहीच म्हणत आहे, तुम्हाला सिंगल डोअर हवाय की डबल डोअर हवाय, म्हणजे त्याची साईज किती हवी की जो तुमच्या घराला पुरेल. पण त्याही पेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे की तुमची फॅमिली केवढी मोठी हे मॅटर नाही करत. जर तुम्ही मुंबई किंवा पुणे अशा ठिकाणी राहत असाल, एक वेळ पुण्याला चालेल, पण मुंबईला वातावरण दमट असल्यामुळे वस्तू लगेचच खराब होतात. आणि मान्य आहे की थोड्याशा वस्तू आणायच्या आणि थोडं थोडं वापरायचं, पण प्रत्येक वेळेस असं नाही करू शकत. ज्या वेळेस आपल्याला गावी जायचं असतं, मग उरलेलं थोडं थोडं सामान हे खराब होऊन जातच. अगदीच आपलं एवढं प्लॅन नसतं की आपण सगळं संपवून टाकू आणि मग गावाला जाऊ. आता मी मुंबईला राहते, मला नांदेडला सणावारांसाठी तिकडेच जायचं असतं, तर प्रत्येक वेळेस मला ती मॅनेज करायला लागते की मला हा या महिन्यात जायचं आहे तर माझा हा किराणा संपायला लागेल. पण असं खूप अवघड जातं, कठीण जातं, होऊन जातं. कारण अशा कितीतरी गोष्टी असतात, कितीतरी मसाले म्हणा, धान्य म्हणा किंवा पिठं म्हणा, हे असे उरतात, मी एकदाच नाही संपू शकत. आणि प्रत्येक वेळेस गावी जायचं म्हणलं की हा प्रॉब्लेम येतो. किंवा एखादी वस्तू आपण जर आठ दिवस किंवा दहा दिवस जरी ओपन नाही केली तर मुंबईच्या ठिकाणी ती खराब होत खराब होऊन जाते. तुमच्या तिकडे असंच वातावरण आहे का हे मला सांगा, म्हणजे त्यानुसार तुम्हाला हा व्हिडिओ क्लॅरिफाय होऊन जाईल. आता पुढे बोलूयात. तर जर तुमच्या तिकडे खराब होणारं वातावरण असेल या सगळ्या वस्तू, तर तुम्हाला फ्रीज हा डबल डोअर लागणार आहे. तर तुमच्या घरात माझ्यासारखे चारच का मेंबर असणार, पण तुम्हाला तो फ्रीज मोठा लागणार आहे.
कारण या सगळ्या वस्तू गावाला जाताना किंवा एरवी सुद्धा तुम्हाला स्टोअर करायला हे लागतंच. मग एकदा तुमचं फ्रीज कुठलं घ्यायचं हे ठरल्यानंतर मग साईज तुम्हाला डिफाईन करायला लागेल. सिंगल डोअरमध्ये सुद्धा मावून जातं, पण काय होतं सिंगल डोअरमध्ये फ्रीजरचा जो कप्पा आहे, आता जरी ऑटोमॅटिक डीप फ्रॉस्टिंग ही पद्धत आली असेल तरी ते पाणी गळतं, ते टिपकणार, खाली येणार. पहिले एक दोन वर्ष काही प्रॉब्लेम येणार नाही, पण नंतर ते येऊन जातं. म्हणून मी ते डिसाईड केलं होतं की मला फ्रीजर आणि फ्रीज हे दोन्ही वेगवेगळे हवेत, डबल डोअर, त्याच्यासाठीच मी डिसाईड केलं होतं. तर आता तुम्हाला एक क्लॅरिफाय झालं असेल की कुठलं फ्रीज घ्यायला हवं, म्हणजे साईज काय हवी, लोकेशननुसार, तुमच्या घरातल्या माणसांनुसार, तुम्ही घरात वस्तू किती वापरता ह्याच्यानुसार डिसाईड होऊन जातं. तर चलो आता बोलूयात की मी फ्रीज कोणतं निवडलंय आणि याच कंपनीचं का निवडलंय. मी इथलं कुठलंही प्रमोशन करत नाही ना, तुम्ही कुठल्याही कंपनीचं तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, फक्त मी कोणतं निवडलं हे तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर हे माझं डबल डोअर फ्रीज आहे, व्हर्लपूलचं तीनशे बारा लिटरचं फ्रीज घेतलेलं आहे. आता यामध्ये चार खाणे आहेत. खाली जो सर्वात कप्पा आहे, जो टेम्परेचर झोन दिलाय, ते डेअरी प्रोडक्ट त्या ठिकाणी ठेवू शकता तुम्ही. अगदी छोटंसं खाणं आहे आणि त्यापेक्षा मोठा जो खाना रेग्युलर भाजीचा असतो, भाजीपाला ठेवण्याचा, तो एक त्यांनी खाना दिलेला आहे. यामध्ये एक फ्रेशनर आलेला आहे सोबत. आधी मला वाटलं की याचा फारसा यूज होत नसेल, पण खरंच ते युजफुल आहे आणि हे तुम्ही नंतर बदलू पण शकता, नवीन घेऊ शकता. तर असं वरती चार खाणे, एक डेअरीचा खाना आणि भाजीपाल्याचा खाना, असं माझं फ्रीज आहे. आणि साईडला जे मसाले किंवा बॉटल ठेवण्यासाठी कप्पे आहेत ते आहेत. आणि विशेष म्हणजे माझ्या फ्रीजचं फ्रीजर हे खाली आहे, ते सुद्धा भरपूर मोठं आहे. त्याला सुद्धा भाजीपाला ठेवण्याचा जेवढा बॉक्स असतो तेवढाच दिलेला आहे आणि वरती सेम एक कप्पा दिलेला आहे, तिथे वरती सुद्धा भरपूर स्पेस आहे. आणि याच्यासोबत आईस ट्रे येतो, जो तो सुद्धा त्यांनी साईज वाईज मोठा दिलाय. मी तर काही डेली वापरत नाही, पण जस्ट त्यांनी दिला हे तुम्हाला दाखवत आहे. फ्रीज घेताना सुद्धा मी भरपूर अभ्यास केलेला होता. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की याचं फ्रीजर खालच्या साईडला दिलेलं आहे, हे मला खूप आनंदाची गोष्ट वाटते, कारण फ्रीजरचा जास्त यूज होत नाही आपल्याला. रेग्युलर वस्तू ज्या घ्यायच्या असतात त्या वरती असल्यामुळे काय खाली वाकायची गरज नाही आणि वस्तू समोर सहज सहजतेने दिसतात. आणि ज्यांना गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना सुद्धा इतकं वाकण्याची गरज नाही, म्हणून हा फ्रीज मला सर्वात बेस्ट वाटला. आणि आता मी सांगते की या फ्रीजची काळजी कशी घ्यायची. घरातला तुमचा जुना फ्रीज असेल तरी कशी काळजी घ्यायची हे सांगते. एक रोल मिळतो, जो प्लास्टिक रोल असतो, तो कुठेही मिळेल. तो जरा त्याच्या जे कप्पे दिले त्यापेक्षा एक इंच बाहेरील एवढं कट करून आपल्याला ह्या शीट टाकायच्या आहेत. मी सगळे जेवढे सरफेस दिसतो तिथे सगळीकडे शीट टाकलेले आहेत. यामुळे वरतून जर पदार्थ घेताना चुकून थोडासा लवणला तर तो तिथे खालच्या गोष्टीवर सांडणार नाही जिथे त्याची बॉर्डर असते. आणि आपण बघतो बऱ्याच वेळा आपली ती बॉर्डर खूप काळी होऊन जाते, अडकतं.
ते होऊ नये म्हणून ह्या प्रिकॉशन म्हणून या शीट खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक ठिकाणी टाका. मी साईडच्या कप्प्याला सुद्धा थोडीशी मेहनत घेऊन या शीट त्या साईजनुसार कट करून टाकलेल्या आहेत, जेणेकरून मसाले सांडले तरी आपला फ्रीज जो येल्लो येल्लो होतो ना तो होणार नाही, जशाच तसा कलर राहण्यास मदत होईल. तर सगळीकडे शीट टाकलेत, इवन खाली फ्रीजर जे आहे तिथे सुद्धा शीट टाकलेलं आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की फ्रीज आतून कसं क्लीन केलं आहे किंवा कसं स्वच्छ ठेवायचं. आता तुम्हाला सांगते की फ्रीजला आता टेम्परेचर सेट करायला ते गोल बटन न असता टच स्क्रीन दिलेली आहे ऑलमोस्ट सगळ्याच फ्रीजला. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे टेम्परेचर ऍडजस्ट करू शकता. इथे बघा भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. सीझननुसार तुम्ही ठेवू शकता. ऑल सीझन सेट केलं तर सीझननुसार ते ऑटोमॅटिक टेम्परेचर कव्हर करून घेतं. तुमच्याकडे फ्रीजमध्ये सामान जास्त भरलं असेल, ग्रोसरी जास्त भरली असेल त्यानुसार तुम्ही ठेवू शकता किंवा एनर्जी सेवर असू शकतं. ह्याला ऑप्शन्स खूप सारे दिलेले आहेत. किंवा ह्या सगळ्याही गोष्टी नको असतील तर तुम्ही मॅन्युअली देखील टेम्परेचर सेट करू शकता जसं तुम्हाला हवंय. मस्त ऑप्शन्स दिले आहेत, मी फार खुश आहे या गोष्टीला. आणि त्याचबरोबर फ्रीजर, वरचं फ्रीजचं टेम्परेचर सेट करू शकता, पण फ्रीजरचं देखील टेम्परेचर तुम्ही सेपरेटली सेट करू शकता. जे की तुम्हाला इन्स्टंट बर्फ हवा असेल अर्ध्या तासात तर त्याचं देखील टेम्परेचर तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. ऑप्शन त्याच्यात देखील भरपूर दिलेले आहेत. तुमच्या घरी जर पार्टी असेल आणि सारखे लोक फ्रीज उघड बंद करत असेल तर तो पार्टी मोड तुम्ही टाकून दिला तर फ्रीजचं उघड बंद करण्यात जे बिल येतं ते सुद्धा सेव्हिंग यामध्ये होऊन जाते. तर ह्या टच स्क्रीनमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. जेव्हा तुम्ही फ्रीज ज्या ज्या कंपनीचं घ्याल तिथे तुम्हाला ती डिटेल माहिती मिळून जाईल. आता माझ्या फ्रीजचं मी जास्त सांगत बसत नाही, पण एवढंच सांगते की खूप सारे ऑप्शन्स आहेत. ही झाली आतल्या बाजूची काळजी. बाहेरच्या बाजूची काळजी कशी घ्यायची हे सांगते. आपण गॅस जवळ हा फ्रीज ठेवलेला असतो आपला, तर त्यावेळेस शीत उडून फ्रीजची एक बाजू खराब होऊन जाते. असं होऊ नये म्हणून मार्केटमध्ये एक क्लिंग रॅप म्हणून मिळतं, जो की फूड रॅप म्हणून पण ओळखला जातो. तो पूर्ण फ्रीजवरती मी असा चिटकवलेला आहे. ओव्हरलॅप करून चिटकवलं तर सहज चिटकतो, त्याला सेलोटेपची गरज नाही. फक्त तुम्ही रोल असा फिरवत गेला, हाताने प्रेस केला तर त्या फ्रीजला तो चिटकून जातो. तुम्हाला सेलोटेपची पण गरज नाही. फक्त सेकंड राऊंड घेताना त्यावरती ओव्हरलॅप घ्या, म्हणजे ते व्यवस्थित पक्क होऊन जाईल. आणि आता फ्रीजच्या या बाजू कधीच खराब होणार नाहीत. इतका फ्रीज जशाच तसा नवीन राहतो. तुम्ही एक वर्ष दोन वर्षांनी बदलला तरी चालेल, वरतून ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता. येस, फ्रीज निवडताना तिथली जागा, तुमची गरज हे सगळं ओळखून फ्रीज निवडा, घाई करू नका. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ सकट. धन्यवाद.